चला, आज तसं बघितलं तर रविवार, पण माझ्या दिवसाची सुरुवात खूप लवकर झाली. असं वाटते चला आपणही थोडा वेळ झोपावं, पण लक्षात येते की आपल्याला भरपूर झाडं लावायची आहे, बागकाम करायचं आहे. आणि बागकाम अशी गोष्ट आहे की ते दिवसभर केलं तरी संपणार नाही. आवड असल्यामुळे त्याचा कंटाळासुद्धा येत नाही. बाकी कामाला कंट वे कंटाळा येतो, वेळ होतो, म्हणून मग जावं लागते. वेळेवर जाऊन मग दुसरे कामाला करावं लागते. पण बघा, आज पूर्ण जास्वंद मी इथले काढले. हे का बरं यांचं घर रिकामं केलं? कारण इथं आहे ना, त्यांच्या सावलीमुळे बरोबर फुलं यांना येत नव्हते बरेच दिवसापासून. चला म्हटलं यांचं घर बदलून बघूया. घर बदलल्यामुळे जास्वंद थोडे नाराजच झाले असेलच, पण आशा करते की नवीन घरात आता ते खुश राहतील. आणि फक्त ते चांगले अजून आपल्या मनात एक प्रश्न असते जेव्हा आपण बागकाम करतो तर झाड सुकायला नाही पाहिजे, पण थोडी हिंमत करावं लागते कधी कधी ह्या झाडांसाठीच. आणि बघा, एक कटिंग आहे ही ही सुद्धा लावून घेते म्हटलं. दोन तीन जास्वंद काढले मी, पण आता पाऊस आला तर चांगलं होईल, लगेच लागेल, नाहीतर मी बघा पूर्ण काढले मुळांपासून. आणि दुसरं आता बघा हे प्लांट पीस लिलीचं खूप सुंदर छोट्याशा बकेटमध्ये, छोट्याशा कुंडीमध्ये कसं काय एवढे दिवस होतं तेच मी तुम्हाला दाखवते. आणि ते छान ग्रो होतं, ते पानं बघा किती मोठे मोठे झाले सुंदर. आणि मी काय केलं आता बघा, याच्यामध्ये मी ठेवून बघते. आता त्यांच्या ज्या छोट्या कुंड्या अस होत्या ना, त्या मी काढून खालच्या साईडनं थोडीशी रेती टाकली. बघा, ह्या इतक्या छोट्या कुंड्या होत्या, तुम्ही बघू शकता. आणि फक्त आता यांना एकच साईज याच्यापेक्षा मोठी अशी कुंडी दिलेली आहे, कारण ते माझ्या दुसऱ्या झाडांच्या खाली झाल्या ना, त्याच मी याला दिल्या. आज आज रविवार होता, पण माझं सकाळपासून दोन तीन तास हे काम चाललं, त्याच्यामुळंच झोप लागत नाही. कारण असं वाटते की आपल्याला वेळ मिळेल, वेळ झाला तर आपल्याला बागकामाला वेळ मिळणार नाही, कारण घरातले सुद्धा काम असतात. बघा, या पद्धतीने कुंडी दाबून जर घेतली ना तर अशा प्लास्टिकच्या कुंड्यामधून लवकर रोपे निघतात, सोपं असतं ते काढायला बाकी कुंड्यांपेक्षा. आणि बघा आता असेच मी रूट जास्त यांचे काढत नाही, कारण मला हे सुकू द्यायचं नाही बिलकुलच झाड. आणि मी तसे तसे ठेवते. आणि याची माती सु पण छान होती अशी, खूप जास्त माती त्याला हे नव्हती चिकट वगैरे किंवा काही प्लास्टिक वगैरे छोटीशी हे येते ना लावलेलं ते सुद्धा नव्हतं. मग बघा मी थोडीशी माती टाकली, खाली रेती टाकली आणि आता मध्ये हे झाड ठेवते आणि साईडनं मग परत माती टाकून घेते. कारण हे सुंदर असं झाड उन्हाळ्याभर मी सुकू दिलं नाही, कारण याला छान अशी जागा म्हणजे झाडांच्या खा सा खाली वगैरे छान राहते. उन्हाळ्याची एकदम उन्हामुळे याचे पानं जळू शकतात, त्याच्यामुळे याची तेवढीच काळजी घ्यावी लागते. आणि पाणी जास्त पण नाही द्यायचं आणि कमी असलं तरी त्याचे पानं सुकतात, अशी पूर्ण काळजी घेऊन बघा आता या कुंडीत ठेवलं मी. छोटी कुंडी मग असं ठेवायला छान होते, छान असं ग्रीन ग्रीन इकडचं हे ठेवलेले आहे सर्व. आणि बघा खाली झालेल्या कुंड्यात लगेच मी मुहूर्त लावला आपला कलांचूची कटिंग, कारण बागकाम करणाऱ्या व्यक्तीला खाली झालेली कुंडी ती बरोबर वाटत नाही आणि त्याच्यात काय नवीन लावायचं हे त्याला लगेच सुचत असते. आणि बघा आता याच्यामध्ये हळद, थोडीशी रेती, थोडी जाड होती ही गिट्टीसारखी, आणि माती हे सर्व मिक्स केलं. आणि हे मिक्स केल्यावर बघा आता मी याच्यामध्ये लावणार आहे आपलं माझ्याकडे नवीन आलेलं झाड. खरं तर त्या झाडाचं असं झालेलं होतं की ते झाड मला नर्सरीमध्ये फक्त त्याचे पानं मिळालेले होते आणि मग माठामधलं खत रिकामं केलं. ह्या खतामध्ये बघा खालीच्या दिशेने छान खत झालेलं आहे, काही पानं तसेच राहिलेलं आहे. याचं कारण हेच आहे की याच्यामध्ये ओलावा निर्माण झालेलं नव्हतं, खूप सुकलेलं होतं हे. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी आपल्याला टाकत राहावं लागते. मग ते बघा खाली किती छान झालेलं होतं हे. त्याच्यामुळं मी हे पण थोडंसं मिक्स करूया म्हटलं याच्यामध्ये. आणि बाकीचं पूर्ण जाळे पानं परत मी त्याच्यामध्ये भरून ठेवणार आहे. आणि याच्यामध्ये मला कोणतं झाड लावायचं ते बघा, ब्रह्मकमळ आपण ज्याला असं म्हणतो, सर्वजण म्हणतात तेच मी म्हणत आहे. आणि याला आहे ना आता माती मी बघा अशी रेतीली थोडीशी माती तयार केलेली आहे. आणि याच्यामध्ये आता हे कटिंग लावते, हे झाडं लावते जे मी पानं आणले होते नर्सरीमधून, कारण सर्व झाडं होते माझ्याकडे. आणि एक बागकाम करणाऱ्याला हे नेहमीच वाटते की हे झाड आपल्याकडे नाही. आता मी तुम्हाला दाखवते, याचे तीनही पानं इतके ग्रो झालेले आहे, सगळ्यांना मोठ्या मोठ्या मुळे आलेले आहे. मला असं वाटत होतं एक झाड पाहिजे. सुरुवातीला तर मी असे लावून घेतले, मग वेगवेगळे करून एकाच कुंडीत लावले पण पूर्ण. आता हे झाड वर न्यायचा विचार होता, मग नंतर विचार केला जाऊ दे आता इथेच लावू. तुम्हाला मी हे दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा इथं गोम आहे, गोम वगैरे असे किडेसुद्धा पावसाळ्यात असू शकतात बघा. आता त्यांचे पण हे घरं झालेले असते तयार, जसे प्रत्येकाला घराची आवश्यकता असते तसे तर ते आपण त्यांना काही केल्याशिवाय ते काही करत नाही आपल्याला. कारण आता बऱ्याचदा दिसते असे बागेमध्ये, पण खूप जास्त असले ना मोठी तर असं भीती वाटते, कधी कधी मारल्या पण जाते मग तिला. पण मी बघा आता हिला काहीच केलं नाही, तशीच सोडून दिलेले आहे. आणि हे जास्वंदाचे झाडं आता हे जे माती केलेली आहे तयार आधी केली होती तशाच मातीमध्ये लावून घेतलेले आहे. आणि आशा करते की नवीन घरात छान असे ग्रो केले पाहिजे आता यांनी, कारण एवढे झाडं काढायलासुद्धा मन होत नाही. म्हणजे असं पूर्ण झाड दुसऱ्या ठिकाणी लावायचं असलं ना, पहिले हेच वाटते की हे झाड व्यवस्थित असं जगायला पाहिजे आणि त्याची काळजी तर आपण घेतच असतो. पण आज पाऊस आला तर बरं होईल, अजून छान लवकर लागतात मग झाडं. बघा असे जास्वंदाचे सर्व झाडं मी सध्या तरी या कुंडीत लावले आता. आणि हे सकाळपासून माझं वर्क सुरू होतं रविवारचं. आणि फुलांमुळे बघा खूप सुंदर सुंदर असे फुलपाखरू आपल्या बागेमध्ये बागडताना दिसतात. आणि हे बघून मन एकदम एकदम प्रसन्न होते हे सर्व बघून. हे फुलपाखरू बऱ्याच वेळ या फुलावरून त्या फुलावर असं फिरत होतं आणि मलासुद्धा त्यांना बघण्यामध्ये खूप आनंद असा होत होता बागेमध्ये, कारण फुलंच खूप जास्त आलेली आहे यावेळेस. आणि त्यांचं बघा असं वाटते की किती छान हे पंख आणि रंग बघा किती भरलेले असतात त्याच्यामध्ये, खूप छान वाटते, मनाला प्रसन्न वाटते यांच्याकडे बघून. पण मी जास्त त्यांच्या लांबूनच घेतलेलं आहे, कारण त्यांना हे करायचं नव्हतं मला. आणि आता बघा खूप सुंदर ते असं दिसत होतं. आजचं मी जे वर्क केलं ना, जे बागेमध्ये काम केलं तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब कमेंट करा, कारण कमेंट केल्यामुळे एक मनाला छान वाटते, काम करायला अजून हुरूप येते आणि ते मात्र तुम्ही करत नाही. आणि लाईक करायलासुद्धा विसरू नका. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल ना तर तसं नक्की सांगा. लवकरच येते नवीन व्हिडिओ.